इंस्टाग्राम, यूट्यूबवर वेळ वाया घालवतोय.
मातेसह मातीचे कापू नको.
नित्य देणे फेडायाला चुकू. समाजाला आज ह्या मेसेजची खरं तर गरज आहे. संदीप खरे हे नाव तसं काही फारही अनोळखी नाही, पण संदीप खरेंची आपुले जगणे आपुली ओळख ही एक कविता आज आपण बघणार आहोत. दैनंदिन जीवनात वागत असताना आपण काय करायला पाहिजे, काय करायला नको याविषयीचं भाष्य अगदी सोप्या शब्दांमध्ये कवीने इथे केलेलं आहे. आणि कवीचा अग्गोबाई ढग्गोबाई हा जो काव्यसंग्रह आहे त्यातनं घेतलेली ही कविता. तर चला कविता बघूया. आपुले जगणे आपुली ओळख, उपरे अर्धे जोडू नको. आपुले जगणे आपुली ओळख, उपरे अर्धे जोडू नको. दिवा होऊनी उजळ जगाला, चाकू होऊन कापू नको. समाजाला आज ह्या मेसेजची खरं तर गरज आहे. दिवा होऊनी उजळ जगाला, चाकू होऊन कापू नको. नित्य घडावे वाचन, नित्य घडावे वाचन लेखन, क्षण कार्याविन दौडू नको. आणि आज आपण इंस्टाग्राम, यूट्यूबवर वेळ वाया घालवतोय. नित्य घडावे वाचन लेखन, क्षण कार्याविन दौडू नको. नित्य पर्वचा व्यायामाविन झोप घ्यावया पडू नको. पावित्र्याची पांघर वस्त्रे होऊन परकुट पसरू नको. पावित्र्याची पांघर वस्त्रे होऊन परकुट पसरू नको. शोभेहूनही श्रेष्ठ स्वच्छता आदी मंत्र हा विसरू नको. नम्र रहावे सौम्य पहावे, नम्र रहावे सौम्य पहावे, उगा कुणास्तव अढी नको. उगा कुणाला खिजवायाला करू तयावर कढी नको. नको फुकाची हाजी हाजी, नको फुकाची हाजी हाजी, लोचट बुळचट काही नको. परंतु दिसता उदात्त काही ताठर माथा मुळी नको. पेल शक्तीने गोवर्धन तू कंस होऊनी छळू नको. पेल हो शक्तीने गोवर्धन तू कंस होऊनी छळू नको. नको उगाचच वाद परंतु कुणी धमकवता पळू नको. आपुल्या आपुल्या दुःखासाठी नयनी अश्रू ठेवू नको. आपुल्या आपुल्या दुःखासाठी नयनी अश्रू ठेवू नको. पण दुःख दुसऱ्यास्तव वाहो करुणा व्यर्थ कोरडा राहू नको. तुडवीत राणे खुशाल जावे, तुडवीत राणे खुशाल जावे, नव्या पथाला भिवू नको. ज्यावर श्रद्धा प्राणा आतुनी ते केल्याविन राहू नको. जिथे वाटा तेथे काटा, जेथे वाटा तेथे काटा, उगा भेदरून अडू नको. करता हिम्मत जगात किंमत भेकड गुळमुळ रडू नको. कर्तृत्वाचे घडवी वेरूळ कर्तव्याला मुकू नको. कर्तृत्वाचे घडवी वेरूळ कर्तृ कर्तव्याला मुकू नको. मातेसह मातीचे देणे फेडायाला चुकू नको. मातेसह मातीचे देणे फेडायाला चुकू नको. धन्यवाद.